शिवसंग्राम संघटनेत फूट, शिवसंग्राम संघटना मेटे कुटुंबांनी वाटून घेतली असं म्हणत तानाजी Tanajirao शिंदे यांनी आरोप केला. शिवसंग्राम संघटनेत फूट पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय, कारण आता आरोप करण्यात येतोय शिवसंग्राम संघटना मेटे कुटुंबाने वाटून घेतल्याचं तानाजीराव शिंदे यांनी म्हटलेलं आहे. तानाजी शिंदे स्वराज्य संग्राम संघटनेची घोषणा केलेली आहे. तानाजीराव शिंदे वस्त्रोद्योग महामंडळाचे माजी अध्यक्ष आहेत.
एक साली स्थापन झालेल्या या शिवसंग्राम संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष म्हणून आजपर्यंत काम पाहिलेलं आहे. विनायकरावजी मेटे साहेब आणि माझ्या असंख्य राज्यातल्या सहकार्यांनी मला सहकार्य केलं, ताकद दिली, म्हणून शिवसंग्राम ही संघटना मी नावारूपाला आणू शकलो. आदरणीय मेटे साहेब गेल्याच्या नंतर गेली दोन वर्ष ही संघटना महाराष्ट्रामध्ये मी टिकवून ठेवण्याचा, वाढवण्याचा कसोशीनं प्रयत्न केला, परंतु गेल्या काही दिवसामध्ये मेटे कुटुंबांनी ही संघटना वाटून घेतली. त्यामुळं महाराष्ट्रातल्या शिवसंग्रामच्या लाखो हजारो कार्यकर्त्यांना मी काही वाऱ्यावर सोडू शकत नव्हतो. संपूर्ण राज्यातून या भगव्या झेंड्याच्या शिपायाचा मला प्रचंड रेटा होता की साहेब, तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये काम थांबवू नका, समाजाचं काम आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत.